करत आहात की तुम्हाला जॉब करायचा आहे किंवा तुम्हाला असं काही केलं वर्क फ्रॉम होम चालू करायचं आहे की ज्याच्यामध्ये तुमची फसवणूक होणार नाही आणि तुम्हाला घराकडे लक्ष देऊन सुद्धा तुमचं काम झालं पाहिजे, तर तुमच्यासाठी ट्रेडिंग हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. हो, मी शेअर मार्केटबद्दलच बोलत आहे. आजकाल सर्वात जास्त बघायला गेलेलं आहे तर बऱ्याच ठिकाणी शेअर मार्केट हे प्रोफेशन खूप ठिकाणी लोक स्वीकारत आहेत आणि लोकांना शेअर मार्केट करायला आवडत आहे, कारण की त्याच्यातनं फायदा होत आहे. पण खूप जणांच्या मनात अजूनही हा गैरसमज आहे की शेअर मार्केटमधून तोटा होतो, लॉस होतो. तर तो का होतो ते पण मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही कार न चालवता शिकलात, न शिकता तुम्ही कार चालवायला गेलात तर हमखास तुमचा ॲक्सिडेंट होणार आहे. पण त्याच जागी जर का तुम्ही कार शिकून चालवली तर तुमचा ॲक्सिडेंट होणार नाही. सेम शेअर मार्केट आहे, जर तुम्ही शिकून केलं तर तुम्हाला फायदाच फायदा आणि पैसाच पैसा आहे. पण जर तुम्ही न शिकता केलं तर तुमचा लॉस होत असतो. म्हणून शेअर मार्केट हे शिकून करायचं असते. पण शेअर मार्केटची फी बाहेर भरपूर आहे. दुसरी गोष्ट की शेअर मार्केट दैनंदिन भाषेत शिकवलं जाणार की नाही आणि शेअर मार्केटचा शिक्षणाशी काय संबंध आहे ते मी तुम्हाला आज सांगते. सर्वात पहिली गोष्ट की शेअर मार्केट तुम्हाला आमच्याकडे दैनंदिन भाषेत शिकवलं जाते. फक्त 999 रुपयामध्ये तुम्हाला शेअर मार्केटचा पूर्ण बिगिनर्स कोर्स करायला मिळतो. शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय, इथून सुरुवात करून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत, डीमॅट अकाउंट आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जात आहेत. डीमॅट अकाउंट पण ओपन करून दिलं जात आहे. आणि अगदी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही 10वी 12वी जरी शिकलेले असाल तरी तुम्ही शेअर मार्केटमधून पैसा कमवू शकतात. फक्त 120 रुपये गुंतवणूक करून तुम्ही शेअर मार्केटमधून पैसा कमवू शकतात. असं अजिबात नाही आहे 50,000, 60,000, 1 लाख अशी गुंतवणूक करायची, असं अजिबात नाही आहे. आम्ही तुम्हाला 120 रुपये गुंतवणूक करून सुद्धा शेअर मार्केट कसं करायचं आहे ते शिकवतो. शेअर मार्केटचे जे क्लासेस आहे फक्त 21 दिवसांचा बिगिनर कोर्स आहे. म्हणजे तुमची जी शेअर मार्केटमधली कमाई आहे ती 21 दिवसांमध्ये तुम्ही कमवायला सुरुवात करतात. आणि नेमका ह्या शेअर मार्केटचा प्रवास कसा आहे, अगदी साधा आणि अगदी सोपा आहे. शेअर मार्केट म्हणजे काय इथून शिकवलं जात आहे. अगदी तुम्हाला दैनंदिन भाषेत, म्हणजे तुम्ही जसे भाजी बाजारात गेलेले आहात आणि भाजी बाजारामधनं तुम्ही काय काय कसं कसं विकत घेत आहात आणि ते लोक कसे विकत आहे इथपासूनची सगळी माहिती तुम्हाला दिली जाते. आणि बिलकुल इतक्या सोप्या भाषेत तुम्हाला शेअर मार्केट शिकवलं जाते. ज्यांनाही शेअर मार्केटचा डेमो व्हिडिओ हवा असेल त्यांनी मला 7755925370 या नंबरवर मेसेज करा. तसेच मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला शेअर मार्केटचा डेमो व्हिडिओ जो आहे त्याची लिंक देत आहे. शेअर मार्केट क्लासेस हे आता 15 तारखेपासून चालू होत आहे, म्हणजे 2 दिवसांनंतरच शेअर मार्केटचे क्लासेस चालू होत आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. शेअर मार्केट इतक्या कमी पैशात, इतक्या सोप्या पद्धतीने, इतक्या अप्रतिम कुठेच शिकवलं जात नाही, म्हणून नक्की. आणि हां, सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही फी तुम्ही 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतात. म्हणजे तुम्ही ह्या महिन्यात आणि पुढच्या महिन्यात असे 2 टप्पे स्वीकारून सुद्धा ही फी भरू शकतात. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.